नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतोय त्यामध्ये दोन पात्र महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि जातनिहाय प्रवर्गामध्ये विशेष चर्चिले जात आहेत. त्या दोघांची नावं आहेत मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ. जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना सरसगट कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासाठी सप्टेंबरपासून लढा सुरू केला. या लढ्यासमोर सरकार झुकलं. सरकारनं दोन तीन तारखा घेतल्या, मुदत घे वाढवून घेतली आणि अखेर नोंदी ज्यांच्या सापडत आहेत त्यांना प्रमाणपत्रांचं वाटप केलं जात आहे. मात्र हा ओबीसींवर अन्याय आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या ही मागणी घेत जरांगेंच्या विरोधात छगन भुजबळ उभं राहिले. ज्या जरांगेंच्या किंवा मराठा समाजाच्या विरोधात ब्र शब्द काढायला मुख्यमंत्र्यांपासून ते विरोधी पक्षापर्यंत कुणीही तयार नव्हतं. पत्रकार असोत, साहित्यिक असोत, लेखक असोत, वेगवेगळे अभ्यासक असोत, कुणीही मराठा समाजाच्या या मागण्यांबाबत, या मागण्या अवास्तव आहेत किंवा आक्रस्ताळे पद्धतीने आंदोलन केलं जातंय किंवा हिंसक आंदोलन होतं, या कुठल्याच गोष्टीवर बोलायला तयार नव्हते. कारण समाजाची एक दहशत प्रत्येकाच्या मनात आहे. मात्र या दहशतीला तोंड फोडलं ते छगन भुजबळ यांनी. छगन भुजबळ यांनी सगळ्यात पहिली सभा घेतली ती आंतरवली सराटी नजीक असलेल्या अंबड चौफुली येथे. या सभेला लाखोंच्या संख्येनं ओबीसी बांधव जमा झालेले होते. भुजबळांनी अत्यंत तिखट शब्दात जरांगे पाटलांवर टीका केली. भुजबळांच्या स्टेजवर असलेले गोपीचंद पडळकर असतील, प्रकाश शेंडगे असतील, टी पी मुंडे असतील, नारायणराव मुंडे असतील यांच्यासारख्या अनेकांनी ओबीसींसाठी आपण हा लढा उभा केल्याचं जाहीरपणे सांगितलं. त्यानंतर जरांगे आणि भुजबळ या दोघांमध्येही टोकाचे वाद झाले. जरांगेंनी भुजबळांचा एकेरी उल्लेख केला, त्यांच्यावर झालेल्या केसचा दाखला दिला, त्यांनी किती भ्रष्टाचार केला याचीही त्यांनी डिटेल्स दिल्या. त्यानंतर बीडच्या सभेत तर जरांगेंनी भुजबळांची अगदी अवकातच काढली. मग अशा वेळी भुजबळ हे जरांगेंना उत्तर देणार नाहीत आणि शांत बसतील असं होईल का? नक्कीच नाही. भुजबळांनी देखील मी सासरवाडीत जाऊन कोणाचे तुकडे मोडत नाही आणि मिंदा नाहीये, मी माझ्या जीवावर खातो, माझी अर्धी भाकरी जी आहे ती माझ्या स्वकष्टाची खातो असं म्हणत जरांगेंना झोडून काढलं, फोडून काढलं. या सगळ्यामध्ये ओबीसीचा नेता म्हणून भुजबळ पुढे आले, पण या भुजबळांच्या खांद्याला खांदा लावून मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भात भारतीय जनता पक्ष असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा इतर काँग्रेससारखे पक्ष असो, या ठिकाणाहून मोजके सोडता दिग्गज नेते जे आहेत ते आलेच नाहीत. कदाचित या नेत्यांनी मराठा समाजाच्या दबावापुढं तिथं ओबीसींच्या मेळाव्याला न जाण्याचा निर्णय घेतला असेल. मराठवाड्यात दोन नावांची चर्चा विशेष झाली. विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये जेव्हा भुजबळांनी तीन दिवसापूर्वी एल्गार सभा घेतली, त्या सभेनंतरही या दोन नावाची विशेष चर्चा झाली. ती दोन नावं म्हणजे माजी मंत्री तथा भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजा मुंडे आणि राज्याचे कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री असणारे धनंजय मुंडे. यांच्यासोबतच जयदत्त क्षीरसागर हे देखील व्यासपीठावर नव्हते, संदीप क्षीरसागर हे देखील व्यासपीठावर नव्हते. हे ओबीसी लीडर जे आहेत, ज्या गोपीनाथ मुंडे यांचा वारसा सांगून पंकजा मुंडे या महाराष्ट्रात ओबीसींचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, ऊसतोड कामगारांचं राजकारण किंवा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येतात, आपण ओबीसी लीडर आहोत असं जाहीरपणे सांगतात, त्या पंकजा मुंडे यांनी मात्र भुजबळांसोबत स्टेज शेअर करायला नकार दिला म्हणा किंवा त्यांनी आपला काढता पाय घेतला म्हणा किंवा त्यांनी सभेला जाणं टाळलं म्हणा. धनंजय मुंडे यांनी सुद्धा भुजबळांच्या या ओबीसी मेळाव्याकडे पाठ फिरवली. का झालं असेल हे? म्हणजे एवढं मोठं लाखोंच्या संख्येनं ओबीसी समाज जिथं एकत्र येतोय, त्या ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, तो त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरून लढाई करतोय आणि त्याला जर का भुजबळ एकटेच नेतृत्व करत असतील तर आपण खांद्याला खांदा लावून निश्चितपणे या लढाईत ओबीसींच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे असं धनंजय मुंडेंना सुद्धा का वाटलं नसावं? म्हणजे तसा जर का विचार केला तर एकीकडं मनोज जरांगेंसारखा अत्यंत साधा एका गरीब कुटुंबातला एक तरुण हा मराठा समाजासाठी, त्याच्या हक्कासाठी, त्याच्या न्यायासाठी लढाई सुरू करतो आणि त्या लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप या पक्षातील दिग्गज म्हणजे पवारांपासून ते छत्रपती शाहूंपर्यंत आणि एकनाथ शिंदेंपासून ते उदयनराजे भोसले असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील यांच्यापर्यंत अनेकांनी जरांगेंच्या दरबारात हजेरी लावली, जरांगेंच्या तंबूत जाऊन त्यांच्याशी चर्चा केली, सल्लामसलत केली आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. दुसरीकडं ओबीसींच्या लढ्यासाठी, ओबीसींच्या हक्कासाठी लढणाऱ्या भुजबळांना मात्र या ओबीसी नेत्यांनीच वाऱ्यावर सोडून दिले.
ते एकटे पडलेले आहेत. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या जिल्ह्यात, यांच्या शहरात जर का भुजबळ येणार असतील तर निश्चितपणे ते स्टेजवर त्यांनी जाणं अपेक्षित होतं, त्यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन करणं अपेक्षित होतं. ते काही कोणाच्या कोणत्याही समाजाच्या विरोधात बोलत नाही आहेत किंवा त्या स्टेजवर जाऊन बोलणं अपेक्षितही नाही आहे. भुजबळांचे विचार भुजबळांचे आहेत, पण म्हणून जर का त्यांच्या हक्कासाठी, ओबीसींच्या हक्कासाठी मुंडे भाऊ भगिनी हे जर का स्टेजवर येणार असतील ओबीसींच्या, तर त्यामुळं मराठा समाज नाराज होईल अशीही भाग नाही. पण राजकारणामध्ये मताच्या पेटीला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळं कदाचित पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे किंवा जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर यांच्यासारख्या लोकांनी ओबीसींच्या स्टेजवर जाणं टाळलं असेल, पण त्यांना कदाचित याचा विसर पडला असेल की बीड जिल्ह्यात जे काही पाच सहा मतदारसंघ आहेत त्यामध्ये बीड असेल, परळी असेल किंवा इतरही एक दोन मतदारसंघ असतील, या ठिकाणी ओबीसी बहुल समाज हा मतदार आहे. ओबीसींचा प्रभाव आणि पर्सेंटेज जास्त आहे. मग अशा वेळी जर का मतदानाच्या वेळी या ओबीसी समाजानं जर का एकत्रित येऊन निर्णय घेतला तर पंकजा मुंडे असो, धनंजय मुंडे असो, संदीप क्षीरसागर असो किंवा जयदत्त क्षीरसागर यांच्यासारखे दिग्गज नेते असो, या सगळ्यांना पळता भुई थोडी होईल, नाकी नऊ येतील. म्हणजे जे छगन भुजबळ हे आपल्या प्रत्येक ओबीसी मेळाव्यामधून गोपीनाथ मुंडे हयात असते तर ओबीसींवर असं आंदोलन करण्याची वेळ आली नसती असं सांगतायत, त्याच गोपीनाथ मुंडे यांची कन्या मात्र या मेळाव्याकडे पाठ फिरवते आहे. अनेक वेळा निमंत्रण देऊ देखील पंकजा मुंडे या स्टेजवर आलेल्या नाहीत, या ओबीसींच्या प्रश्नावर गप्प असल्याचं दिसून आलं. त्याच गोपीनाथ मुंडे यांचा वारसा मुलगा म्हणून किंवा पुतण्या म्हणून आपण चालवतो आहोत आणि गोपीनाथ मुंडे यांच्याप्रमाणेच आपण दीन दलित ओबीसी कष्टकरी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणात आलो आहोत असं छातीठोकपणे सांगणारे धनंजय मुंडे हे देखील जाणीवपूर्वक भुजबळांच्या स्टेजवर जायला दुर्लक्ष करतायत किंवा नकार देतायत. तुमच्या मताचं राजकारण तुमच्यापाशी ठेवलं पाहिजे, पण समाजाचा जर का प्रश्न असेल तर समाजाच्या प्रश्नावर एकत्रित आलंच पाहिजे. मात्र हे दोघंही बहीण भाऊ किंवा क्षीरसागर काका पुतण्या हे जाणीवपूर्वक भुजबळांच्या स्टेजवर जाण्याला टाळता टाळाटाळ करतायत, कारण त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भीती आहे की आपण जर का ओबीसींच्या स्टेजवर गेलो तर कदाचित मराठा समाज आपल्यावर नाराज होईल आणि निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला फटका बसू शकतो. पण असंही मराठा समाजामध्ये ज्या पद्धतीनं सध्या वारं सुरू आहे, ज्या पद्धतीनं सध्या चर्चा सुरू आहे, तर मराठा समाजातील जे काही दिग्गज लोक आहेत ते ओबीसी नेत्यांबरोबर फार काळ काम करतील असं चित्र दिसत नाहीये. ओबीसी नेत्यांना मदत करतील मतदानाच्या वेळी असंही चित्र दिसत नाहीये. त्यामुळं इथून पुढं का होईना पण भुजबळांचे हात बळकट करण्यासाठी किंवा ओबीसींचा लढा पुढे नेण्यासाठी कुठल्याही समाजावर टीका न करता या नेत्यांनी जर का एकत्रित येऊन ही लढाई लढली तर निश्चितपणे त्याचा फायदा समाजाला होईल असं वाटतं. धन्यवाद.